CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा शहर पोलीस ठाण्याच्या धडाकेबाज कारवाईत पुणे पंचवटी येथील सहा दरोडेखोर अटकेत. पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंगाणे यांच्या धाडसाने दरोडेखोरांना घेतले ताब्यात. चोपडा शहर पोलीस ठाणेकडून रात्रीची गस्त घालत असताना संशयास्पद असलेल्या गाडीवर तपासणी केली असता त्या गाडीत दरोड्यात वापरले जाणारे साहित्य, मिरची पूड, दोर, लोखंडी टामी अशी वस्तू गाडीत आढळून आल्याने गाडीतील आरोपींना ताब्यात घेतले. पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, चाळीसगाव विभागीय अधिकारी कविता नेरकर, पोलीस चोपडा विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या पथकासह पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंगाणे यांनी रात्रीची गस्त करत असताना चोपडा मामलदे रस्त्यावर दरोड्याच्या उद्देशाने आलेल्या पुणे पंचवटी येथील अट्टल गुन्हेगारी असलेल्या सहा आरोपींना ताब्यात घेण्यात यश आले आहे. पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंगाणे यांच्या फर्यादीवरून तुषार उर्फ तुषल्या गौतम झेंडे, वय 25 वर्ष, पुणे चिंचवड, विनोद राकेश पवार, वय 25, सुनील गोरख जाधव, वय 30, राहुल सुप्रीम यादव, वय 21, श्लोक दीपक सोनार, वय 17, रोहन जमीर अपनापुरे, वय 15, हे सर्व राहणार पुणे चिंचवड यांच्या विरुद्ध चोपडा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी दरोडाचा काही गुन्हा दाखल केलेला आहे. काय या संदर्भात सविस्तर?
काल रात्री साधारण 11 वाजताच्या सुमाराला चोपडा शहरमधले जे पोलीस आहेत, पेट्रोलिंगवर असताना एक इर्टिका गाडी मामलदे फाट्यापासून सोनसाळे रोडला त्या बाजूला येताना दिसली. त्यांना त्या गाडीचा थोडा संशय आला. त्या गाडीमध्ये 4-5 तरुण मुलं होती. त्यांनी गाडी थांबवली आणि गाडी थांबवून ते कोण आहेत त्याच्याबद्दल चौकशी केली. तर त्या गाडीमध्ये एक तुषार झेंडे, विनोद पवार, सुनील जाधव, राहुल यादव, श्लोक सोनार आणि रोहन अपनापुरे अशी हे साधारण 25 ते 30 वयोगटातली ही मुलं आहेत. दोन अल्पवयीन मुलं आहेत आणि ही सर्व मुलं जी आहेत ती पिंपरी चिंचवड परिसरात राहणारे आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये.
त्यांच्याकडे जे सामान होतं त्या सामानाची थोडी झडती घेतली, गाडीची झडती घेतली. गाडीमध्ये रस्सी, मिरची पूड, त्याच्यानंतर एक टामी, लोखंडी टामी अशा प्रकारचे वस्तू मिळून आल्या. त्याच्याबद्दल त्यांना विचारलं तर त्यांना काही सांगता येत नव्हतं ह्या वस्तू का ठेवल्या गाडीमध्ये वगैरे. एकंदरीत आमचा असा संशय निर्माण झाला की हे लोक पुणे जिल्ह्यातले आहेत आणि एवढ्या लांब या ठिकाणी अशा अंतर्गत भागामध्ये यायचं काही कुठलं कारण नाही. त्यांना ते काय सांगता पण येत नव्हतं की कशासाठी आले, काय आहे. एकंदरीत त्यांच्या ह्याच्यावरून हे लोक कुठंतरी एखाद्या मोठा गुन्हा करण्याच्या तयारीत किंवा दरोडा करण्याच्या तयारीत आहेत असा आम्हाला संशय आला. आम्ही त्यांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, दरोड्याची तयारी केली म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे, त्या सर्वांना अटक केलेलं आहे, त्यातले अल्पवयीन मुलं सोडून. आणि आता आम्ही पुढील तपास करत आहोत.
काही मुद्देमाल वगैरे काही जमा केलेलं आहे का त्यांच्याकडनं साहित्य वगैरे?
हां, त्यांच्याकडून जे गाडीत मिळालेले लोखंडी टामी, दोरी, रस्सी, मिरची पूड वगैरे ह्या वस्तू तर जप्त केले, त्यासोबत त्यांचे जे मोबाईल आहेत ते आम्ही जप्त केलेले आहेत. त्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही चौकशी केली. हे सगळे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत. त्यांच्यावर खून, दरोडा, जबरी चोरी, त्याच्यानंतर असे मारामारी या प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत ह्या लोकांवर.
ओके.